दोन हजार एक पासून तर दोन हजार सतरा अठरा पर्यंत दोन्ही योजनांमध्ये जवळजवळ चार चार हजार कोटीचा निधी हा खर्चित राहिलेला होता. वेगवेगळ्या स्तरावरती, बीओ स्तरावर असेल किंवा आयुक्त स्तरावर असेल किंवा अपर आयुक्त स्तरावर असेल किंवा राज्य स्तरावर असेल, जर एवढ्या मोठ्या प्रमाणात जर निधी जर अखर्चित राहत असेल आणि त्याची कुठलीही अकाउंटेबिलिटी नसेल तर मला वाटतं हा अतिशय गंभीर बाब.
नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
आपल्या सर्वांना सर्वप्रथम आजच्या या जागतिक आदिवासी दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर आज जसं प्राथमिकामध्ये पवार साहेबांनी सांगितलं की वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये आज हा दिन मोठ्या उत्साहात उत्साहात साजरा केला जातोय. वेगवेगळ्या ठिकाणी मिरवणुका निघाल्या आहेत, वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. परंतु हा कार्यक्रम मात्र काहीसा आगळा वेगळा आहे. त्याचं कारण असं आहे की हा बजेटचा जो विषय आहे हा आदिवासींच्या आर्थिक उन्नतीच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे, परंतु तितकाच दुर्लक्षित राहिलेला विषय आहे. आणि त्यामुळं आजच्या या दिवसाच्या निमित्तानं त्याच्यावरती चर्चा होणं, त्याच्यावरती मार्गदर्शन होणं हे मला वाटतं आजच्या दिवसाला अतिशय काय म्हणू प्रोत्साहित करणारं किंवा द्विगुणित करणारं असं हे आजचं चर्चासत्र असणार आहे. या बाबतीत आदिम संस्था सातत्यानं या बाबतीमध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम राबवण्यासाठी पुढाकार घेत आलेली आहे. आजचं औचित्य त्यांनी जागतिक आदिवासी दिनाचं आपण सगळ्यांनी मिळून साधलं आणि हे माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे. या बाबतीत माझे दोन तीन अनुभव मी फक्त तुम्हाला सांगून माझं प्रास्ताविक त्या ठिकाणी थांबवणार आहे. आदिवासी विभागाबरोबर काम करत असताना मी दोन हजार सतरा अठरा मध्ये अनुभव घेतला की आदिवासी विभागाच्या अंतर्गत स्पेशल सेंट्रल असिस्टंट म्हणजे एस सी ए आणि दोनशे पंच्याहत्तर एक ची तरतूद खास या विभागासाठी करण्यात आलेली आहे. त्याचं कारण असं होतं की जे काही इन्स्टिट्यूशनल गॅप्स असतात, म्हणजे ज्या योजनांसाठी आपल्याला आर्थिक तरतूद होऊ शकत नाही, अशा गॅप फिल करण्यासाठी हे सेंट्रलकडून सेंट्रल कडून हा निधी येतो. साधारणपणे दोन हजार एक पासून तर दोन हजार सतरा अठरा पर्यंत दोन्ही योजनांमध्ये जवळजवळ चार चार हजार कोटीचा निधी हा खर्चित राहिलेला होता. वेगवेगळ्या स्तरावरती, बीओ स्तरावर असेल किंवा आयुक्त स्तरावर असेल किंवा अपर आयुक्त स्तरावर असेल किंवा राज्य स्तरावर असेल, जर एवढ्या मोठ्या प्रमाणात जर निधी जर अखर्चित राहत असेल आणि त्याची कुठलीही अकाउंटेबिलिटी नसेल तर मला वाटतं हा अतिशय गंभीर बाब. दुसरी गोष्ट, आदिवासींचं जे बजेट केलं जातं त्याच्यामध्ये बरेचसा निधी हा लाईन डिपार्टमेंट थ्रू चॅनलाइज केला जातो आणि ह्या लाईन डिपार्टमेंटला एकदा तो निधी गेला आणि त्यांनी एकदा युटिलायझेशन सर्टिफिकेट दिलं की पुन्हा मात्र तो निधी खाली तळागाळापर्यंत किंवा लोकांपर्यंत किती पोहोचला जातोय याचं कुठलंही भान शासनाकडून बाळगलं जात नाही आणि त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी क्लिष्ट आहेत. तिसरी गोष्ट, एकंदरीत लोकसंख्येच्या प्रमाणात आदिवासी असेल किंवा अनुसूचित जाती असेल यांना बजेट राखीव ठेवावा अशी तरतूद आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये आदिवासींच्या बाबतीतही आणि अनुसूचित जातींच्या बाबतीतही ज्या प्रमाणामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणात बजेट ठेवायला पाहिजे ते ठेवलं जात नाही, ठेवलं तर ते प्रत्यक्षात खर्च केलं जात नाही. अशा प्रकारच्या अनेक अडचणी ह्या ह्याच्यामध्ये एकंदरीत अनुसूचित जाती असेल किंवा आदिवासी बजेट असेल या सगळ्यामध्ये आपल्याला दिसून येतं आणि त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी ह्या सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, संघटनांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, जेणेकरून त्यांना ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव होऊन ह्या सगळ्या गोष्टी भविष्यामध्ये चांगल्या कशा होतील किंवा आपण त्याच्यामध्ये एक सजग नागरिक म्हणून जागरूक होऊन त्या सगळ्या बाबी अंतर्मुख करून शासनाच्या शासनाला ते बजेट व्यवस्थितपणे खर्च करण्यासाठी भाग पाडणे मला वाटतं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि त्या दृष्टीनं आजचं हे जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्तानं हे जे आदिवासी आणि दलित समुदाय बजेट व त्याची वास्तवता हे आजचं आजचा हा कार्यक्रम अतिशय महत्वाचा आहे. तर मला वाटतं ह्या सगळ्या विषयाची गांभीर्य गांभीर्य लक्षात घेऊन डॉक्टर अमोल असतील किंवा अनिल पवारी सर असतील आणि आम्ही सगळ्यांनी चर्चा केली आणि हा विषय या ठिकाणी आज निवडला.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.